Madha लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोहिते पाटील यांनी आपला गावभेट दौरा सुरू केला असून यामधून जनतेच्या भावना समजून घेत असल्याचे धैर्यशील mohite patil यांनी सांगितले. यावर आमचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील असेही त्यांनी यावेळी सांगितले. कालच धैर्यशील mohite patil यांनी करमाळा तालुक्यातील 11 गावामध्ये दौरा केला असून आज पुन्हा मोहिते पाटील कुटुंबातील धैर्यशील mohite patil यांनी सांगोला तालुका दौरा केला, तर त्यांच्या पत्नी शीतलदेवी mohite patil यांनी करमाळा तालुक्यातील पश्चिम भागात दौरा केला, तर चुलत बंधू शिवतेजसिंह mohite patil यांनी माढा तालुका दौरा केला. धैर्यशील mohite patil यांनी सांगोला तालुक्यातील सांगोला शहर, जवळा, घेरडी, पारे, डिकसळ, हंगिरगे, वाणी चिंचोली, वाकी, आलेगाव, मेडशिंगी, वाडेगाव या गावामध्ये गावभेट दौरे केले. तर शीतलदेवी mohite patil यांनी करमाळा तालुक्यातील पश्चिम भाग कोंढार, चिंचोली, कात्रज, टाकळी, कुंभारगाव, सावडी, दिवेगव्हाण, राजुरी, पोतवडी, विहाळ, कोर्टी आदी गावात गावभेट दौरे केले. तसेच शिवतेजसिंह mohite patil यांनी माढा तालुक्यातील वाकाव, माढा, उंदरगाव, कापसेवाडी, मानेगाव, धानोरे, कुर्डुवाडी आदी गावांमध्ये गावभेट दौरे केले. माढा लोकसभेसाठी भाजपने आपला उमेदवार जाहीर केल्यापासून मोहिते पाटील गटात कमालीची नाराजी दिसून येत होती. दौऱ्यादरम्यान मोहिते पाटील हे कार्यकर्ते, मतदार यांच्या जनभावना जाणून घेऊन त्यानंतर पुढील दिशा ठरविणार असल्याचे दिसून येत आहे. अनेक कार्यकर्ते हे मोहिते पाटील यांनी sharad pawar गटाची तुतारी घेऊन निवडणूक लढवावी अशी मागणी करीत आहेत. त्यामुळे आता भाजपमधील सर्वच नेत्यांचे टेन्शन वाढले आहे. पुढील काही दिवसात मोहिते पाटील आपला काय निर्णय घेणार याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.